Hingoli च्या MSCB या कार्यालयामध्ये आज शिवसेना ठाकरे गटाकडून बोंबाबोंब आणि थाळी बजाव आंदोलन इथे आता सुरू आहे. आपण बघू शकता की इथे शेकडोच्या संख्येने शिवसैनिक इथे उपस्थित आहेत, त्यासोबतच जिल्हा प्रमुख सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं हे बोंबाबोंब करण्यामागे काय कारण आहे. MSCBच्या कार्यालयामध्ये सध्या आपण उपस्थित, आपल्यासोबत इथे जिल्हा प्रमुख संदेश दादा देशमुख, त्यासोबतच गोपाल अजय भैया सावंत सुद्धा इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडनं विचारून घेऊया. दादा, नेमकं काय कारण आहे आपण?
आता तुम्ही बघितलं असाल, आमचे वसीमभाई देशमुख आहेत, यांनी आज एक वर्ष झालं की इथं अर्ज केलेला आहे की त्या कौतुकनगरमध्ये लाईट नाही आहे, खांबं नाही आहेत, लोक अंधारात राहत आहेत. तर त्यांना आतापर्यंत या MSCBने खांबं दिलेले नाहीत. ताई, हे मला विचारायचं आहे की बाबा तुम्ही खांबं दिली नाहीत, लाईट त्यांना दिली, मीटर तिथं बसवलं, त्यांच्याकडून तुम्ही बिल वसूल करता, मग खांबं का दिले नाही? तिथं मोठं काय, तिथं 2-3 अपघात पण त्या ठिकाणी झालेले आहेत. जर हे मृत्यूशी हे लोक या जनतेशी खेळत असतील तर याच्यासाठी आम्हाला आज इथं नाईलाजास्तव इथं आंदोलन करावं लागलं आहे.
यासोबतच दादा, इथे मोठ्या प्रमाणात MSCB कडून बिल सुद्धा येतात, त्याबद्दल आपण काय बोलणार? नवीन जे मीटर स्मार्ट मीटरचे बसवले.
MSCBचे अधिकारी सत्ताधारी आमदाराचे दलाल असल्यासारखं काम करत आहेत. ज्या भागामध्ये शिवसेनेचा मतदार आहे त्या भागामध्ये प्रामुख्यानं लाईट बसवण्याचं काम, विजेचा ताराची परिस्थिती वाईट आहे. या ठिकाणी मला वाटते कौस्तुभ नगरमध्ये गेल्या वर्षभरापासून आम्ही आंदोलन करत आहोत, पण यानं लाजा विकून खाल्ल्या. आज इथं बोंबा मारो आंदोलन आम्हाला शिवसेनेच्या वतीने, उद्धव साहेबांच्या वतीने करावं लागत आहे. निश्चितच या आंदोलनाला जर जाग येत नसेल तर आम्ही या ठिकाणी जाहीर सांगू इच्छितो या प्रशासनाला की तुम्ही कोणाचेही दलाल असा, शिवसैनिकाच्या नादाला लागसाल तर याद राखा, तुम्हाला सडक पळो करून सोडू आणि रस्त्यावर तुम्हाला वाजवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
दादा, आपण इथे फार मोठ्या प्रमाणात एक नाविन्य पद्धतीने आपण जन आंदोलन या इथे बोंबाबोंब आंदोलन आणि थाळी बजाव आंदोलन केलेले आहे. आपल्याला वाटतं का आपली हाक SC साहेबांपर्यंत जाईल?
मला आपल्या माध्यमातून सांगायचंय की देशाचे आपले विश्वगुरु पंतप्रधान जे आहेत त्यांनी थाळी वाजून देशातून कोरोना पळवून लावला, पण आमच्या याच्यात लाईन नाही येणार का? साधा प्रश्न आहे माझा. देशातून जर कोरोना जाऊ शकते थाळ्या वाजून तर मग आमची छोटीशी मागणी पूर्ण नाही होऊ शकत का? हे इतके हरामखोर, इतके मुजोर झालेत हे अधिकारी, सामान्य जनतेला, कोणत्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला जुमानायला तयार नाही. निव्वळ भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. 1.5 वर्षापूर्वी ज्या निवेदन दिलं होतं, जी मागणी केली होती आणि यांनी पत्र दिलं होतं मला की तुमचं आंदोलन मागे घ्या, आम्ही तुमच्या मागणीला काम करत आहोत मागणीवर.
1.5 वर्षापूर्वीच्या यांच्या पत्राचा जाब विचारण्यासाठी आमच्यावर आज ही बोंबा मारायची, काळे झेंडे दाखवायची, थाळ्या वाजवायची वेळ आलेली आहे. इथं फक्त कमिशनचं काम चालू आहे, फक्त दलाली खाण्याचं काम चालू आहे. बोगस कंपन्या आणायच्या, बाहेरच्या जिल्ह्यातल्या कंपन्या आणायच्या, जे कामं केले नाही त्याचे बिलं उचलायचे, पदाधिकाऱ्यांना विचारायचं नाही, यांना लाज नाही. आज तर आम्ही फक्त थाळ्या वाजवत आहोत, बोंबा मारत आहोत, काळे झेंडे दाखवत आहोत. हे जर वठणीवर आले नाही, यांच्या पाठाळ्या वाजवू आम्ही, यांच्या पाठ्या फोडू आम्ही.
या ठिकाणी आपण जे आहे शिवसैनिकांच्या तीव्र भावना आपण पाहिलेल्या आहे. वेळ प्रसंगी सुद्धा इथे आता जर आमचे शब्द यांनी नाही ऐकले, आमची गाऱ्हाणे नाही ऐकले, तर भविष्यामध्ये आम्ही यांच्या पाठ्या सुद्धा वाजवू, असे आता शब्द यांच्याकडून बोलले झालेले आहे. या आंदोलनासोबत मी हिंगोलीसाठी मराठी न्यूज चॅनल प्रतिनिधी पल्लवी अटल.